नमस्कार मित्रांनो, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली मंत्रीनगर या ठिकाणी आहे. तसेच ट्युशन एरियापासून जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीची दिशा ही पूर्व दिशा आहे आणि या प्रॉपर्टीची साईज ही 33 बाय 27 अशी आहे. आणि या प्रॉपर्टीमध्ये 2 स्लॅबच्या रूम आणि 3 पत्र्याचे रूम असं टोटल 5 रूमचं हे आपल्याला प्लॉटच्या किमतीमध्ये घर विक्रीसाठी आलेलं आहे. या ठिकाणी आता आपण हा स्लॅबचा व्ह्यू पाहणार आहोत. समोरच्या साईडला विंडो दिलेली आहे, तसेच या रूमला लेंटेन पण दिलेला आहे आणि याच्या बॅक साईडला त्यांनी आपल्याला किचन दिलेला आहे. आपण या ठिकाणी हा किचनचा व्ह्यू पाहू शकता. दोन्ही साईडने त्यांनी या ठिकाणी एंट्री दिलेली आहे. मागच्या साईडने ही किचनमधून जाता येतं आणि समोरच्या साईडनं पण येता येतं. हे किचनचा आपण व्ह्यू पाहिलेला आहे. या ठिकाणी त्यांनी 2 स्लॅबच्या रूम आणि 3 पत्र्याच्या तसेच 2 टॉयलेट बाथरूम दिलेले आहेत. या ठिकाणी हा आपण एंट्रीचा पेस पाहू शकता. या ठिकाणी बाथरूम आणि टॉयलेट सेपरेट सेपरेट दिलेले आहेत. या ठिकाणी ही सेपरेट रूम पत्र्याची त्यांनी साईडलाच दिलेली आहे. मोठ्या साईजमध्ये असलेली ही रूम आहे. याला दोन्हीकडून त्यांनी एंट्री दिलेली आहे. समोरच्या साईडला पण एंट्री आहे आणि बॅक साईडला पण एंट्री आहे. या ठिकाणी आपण हा पाहू शकता. स्लॅबच्या रूमला पलीकडल्या साईडने डोर आहे मित्रांनो आणि ही पत्र्याची मोठ्या साईजमध्ये असलेली ही रूम आहे. अशा झाल्या टोटल इथल्या 3 रूम. आता आपण पुढील 2 रूमचा व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी हा त्यांनी बॅक साईडनं हा रोड दिलेला आहे त्या रूमला जाण्यासाठी. या ठिकाणी भांडी ती घासण्यासाठी युटिलिटी स्पेस पण सोडलेली आहे. या ठिकाणी सेकंड टॉयलेट बाथरूम त्यांनी या ठिकाणी दिलेले आहे. हे आता आपण शेडमधील आपण रूम पाहणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी आहे मोठ्या साईजमध्ये असलेली ही पण रूम आहे. 1 RKच्या साईजची असलेली ही रूम आहे मित्रांनो. मोठ्या साईजमध्ये रूम दिलेली आहे. या प्रॉपर्टीची किंमत ही ओनर 48 लाख रुपये सांगत आहेत. ही ट्युशन एरियापासून जवळ असलेली रूम आहे मित्रांनो. या ठिकाणी या प्लॉटच्या किमती 5,000 ते 4,500 रुपये स्क्वेअर फूट प्रमाणे असतात मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला ह्या प्लॉटच्या किमतीमध्ये राहण्यासाठी घर मिळणार आहे मित्रांनो. एकदा अवश्य विजिट करा मित्रांनो. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रॉपर्टी ओनरचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊ शकता मित्रांनो. सिटी सर्वेमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. सिटी सर्वे हद्दीमध्ये असलेली प्रॉपर्टी आहे. ट्युशन एरियापासून जवळ आहे. सर्व लोकेशनयुक्त असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. एकदा नक्की विजिट करा आणि आपल्या चॅनल लाईक आणि